मराठा आरक्षणावर स्थगिती आल्याच्या नंतर महाराष्ट्र शासनानं मेगा भरती पोलिसांची जाहीर केली. या संदर्भात खूप मोठ्या प्रमाणामध्ये संताप व्यक्त होत आहे. या सगळ्याची कल्पना मी सन्माननीय गृहमंत्री अनिलजी देशमुख साहेब यांना दिली आणि त्यांना हे ताबडतोब थांबवण्याची विनंती केली. जर आपल्याला मेगा भरती करायची असेल तर त्या मेगा भरतीमध्ये मराठा आरक्षणाच्या प्रमाणे ज्या 13% जागा येतात, ज्यामध्ये आमच्या मराठा समाजाच्या मुला-मुलींना त्याचा उपयोग झाला असता, फायदा झाला असता, त्यांच्यावर अन्याय होता कामा नये, म्हणून या मेगा भरतीमधल्या 13%च्या प्रमाणात जागा तुम्ही बाजूला ठेवाव्यात आणि नंतर भरती करावी. तर या संदर्भामध्ये त्यांच्याशी मी चर्चा केली, त्यांनी सकारात्मक आम्हाला उत्तर दिलेलं आहे, त्यांनी सहमती दर्शवलेली आहे. तर या संदर्भामध्ये आज 5:30 वाजता सायंकाळी मी स्वतः आणि आपले काही मंडळी हे निवेदन घेऊन त्यांना जाणार आहेत, भेटणार आहेत, बैठक करणार आहेत आणि मला खात्री आहे की या 13% जागा रिझर्व्ह बाजूला ठेवल्या जातील आणि मराठा समाजाच्या मुलामुलींना न्याय मिळेल.